नागपूर येथे कार्यरत असताना सरकारी रिव्हॉल्व्हरमधून सहकारी मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी सध्या नगरमध्ये कार्यरत असलेल्या महिला मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ आणि पोलिसांना दिशाभूल करणारी माहिती देत पुरावा नष्ट केल्याप्रकरणी सध्या पिंपरी चिंचवड येथे कार्यरत असलेले मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड या दोघांना राज्य शासनाने निलंबित केले आहे. गोळीबाराची घटना सात मे दोन हजार बावीस रोजी घडली. या घटनेत सुरुवातीला प्रादेशिक परिवहन विभागाचे निरीक्षक संकेत भारत गायकवाड हे कर्तव्यावर जात असताना सात मे दोन हजार बावीस ला सकाळी पावणे सातच्या सुमारास होल्स्टर म्हणजेच रिव्हॉल्व्हर ठेवण्याच्या कव्हरमध्ये रिव्हॉल्व्हर ठेवताना त्यांच्या पायावरून उंदीर गेला. दचकल्याने गायकवाड यांच्या हातून रिव्हॉल्व्हर खाली पडले आणि त्यातून गोळी सुटली आणि ती उजव्या पायाच्या पोटरीत अडकली. यानंतर मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ आणि वीरसेन ढवळे यांनी गायकवाड यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या प्रकरणाची बजाजनगर पोलिसांनी नोंद घेतली. गुन्हे शाखेच्या तपासात गायकवाड यांच्या पत्नी कोमल, वीरसेन ढवळे आणि गीता शेजवळ यांची साक्ष नोंदवल्यावर त्यात तफावत आढळली. त्यामुळे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नागपूरच्या बजाजनगर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गायकवाड यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर तपासात मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी महिला मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना भारतीय दंडविधान कलम तीनशे सात आणि आर्म ऍक्ट कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस अन्वये खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी केले आहे. विशेष म्हणजे या घटनेमध्ये गोळी लागून जखमी झालेले संकेत गायकवाड यांना कलम दोनशे एक नुसार पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आरोपी करण्यात आले आहे. राज्य सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत मोटर वाहन निरीक्षक संकेत गायकवाड आणि महिला मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांना निलंबित केले आहे. तसे आदेश शासनाचे कार्यासन अधिकारी जयसेन इंगोले यांनी काढले आहेत. निलंबन कालावधीत संकेत गायकवाड यांचे मुख्यालय पिंपरी चिंचवड आरटीओ कार्यालय तर गीता शेजवळ यांचे मुख्यालय अहमदनगर आरटीओ कार्यालय नेमण्यात आले आहे. या कालावधीत दोघांनाही वरिष्ठांच्या पूर्वपरवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नसल्याचे आदेशात म्हटले आहे. दरम्यान महिला मोटर वाहन निरीक्षक गीता शेजवळ यांच्यावर नागपूर येथे कार्यरत असताना सीमा तपासणी नाक्यावर एका खासगी इसमाकडून लाच घेतल्याप्रकरणी नागपूरच्या रामटेक पोलीस ठाण्यात पाच मे दोन हजार तेवीस रोजी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात अ बारा अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. त्याचाही उल्लेख या निलंबन आदेशात करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.